ठेवायला नको आहे.
नाही नाही, याच्यामध्ये निकष ठरलेले आहेत, उत्पन्न ठरलेलं आहे, इन्कम टॅक्स नको, घरी चारचाकी नको, ट्रॅक्टर नको किंवा अडीच लाखाच्या वर उत्पन्न नको. मला वाटतं त्या निकष त्यावेळेला इलेक्शनच्या वेळेला घाईगर्दीमध्ये अनेक आमच्या भगिनींनी फॉर्म भरले, पण फारच कोणाचं उत्पन्न दहा आणि पंधरा लाख असेल आणि त्यांनी अडीच लाख दाखवलेलं असेल तर मला वाटतं हेही चुकीचं आहे. तर त्या संदर्भामध्ये चौकशी करावी म्हणून मागणी झालेली होती, काही अंशी ती चाललेली पण आहे. मला वाटतं फार काही त्यातून फरक पडणार नाही, पण ज्यांनी एकदमच चुकीचं केलेलं आहे की ज्यांच्या घरी पाच पंचवीस एकर जमीन आहे, उत्पन्न पंधरा वीस लाख रुपये आहे, नोकरी करतोय घरी कोणीतरी आपल्या, पगार मिळतोय पन्नास हजार लाख रुपये, तर मला वाटतं की हे योग्य नाही. त्यामुळे जे खरे लाभार्थी आहेत ते सुद्धा यापासून वंचित राहतात, आकडा उगाच फुगतो. आणि म्हणून मला असं वाटतं की जे
बाकीच्या महिलांचे नाव आता कट करण्यात येणार आहे. जसे पाच लाख महिलांची घट झाले तशी खूप सारे महिलांचे नावे घट होणार आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. गिरीश महाजन म्हणाले की खऱ्या लाभार्थी.